तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माळशिरसचे माजी सरपंच विकासदादा धाईंजे यांनी एन डी एम जे युनिट माळशिरस तालुका यांच्या वतीने पंचायत समिती कार्यालय माळशिरस या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनातील मागणी एकात्मिक महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने अंगणवाडी मदतीने भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून माळशिरस तालुक्यातील सर्व अंगणवाडीतील मदतनीस यांना त्वरित नियुक्तीपत्र देण्यात यावे यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना माळशिरसचे माजी सरपंच विकासदादा धाईंजे काय म्हणाले ते पहा सविस्तर.
दादा, काय सांगाल या या ठिकाणी जे आपलं धरणे आंदोलन सुरू आहे त्या अनुषंगाने काय सांगाल?
या ठिकाणी महिला बाल कल्याण विभागाने जे मदतनीसची भरती प्रक्रिया राबवली होती ती पूर्ण प्रक्रिया झालेली आहे आणि ही प्रक्रिया राबवत असताना त्यांनी यामध्ये सर्वांसाठी ही भरती प्रक्रिया होती, परंतु या भरती प्रक्रियेच्या विरोधामध्ये काही लोक तक्रारी केलेली आहेत की यामध्ये ई डब्ल्यू आरक्षणाची तरतूद केलेली नाही. परंतु या ठिकाणी ज्या वेळेला ही भरती प्रक्रिया राबवली त्यावेळेला प्रत्येक जो उमेदवार आहे त्याची त्या कागदपत्रानुसार मग बारावीची मार्कलिस्ट असतील, ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट असतील आणि जातनिहाय जी मार्क असतील तेही मिळालेले आहेत, परंतु ई डब्ल्यू आरक्षणाचा यामध्ये तरतूद केलेली नाही म्हणून या ठिकाणी तक्रार करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता कुठल्याही उमेदवाराला ई डब्ल्यू एस दाखला न जोडण्याच्या संदर्भामध्ये कुठलंही गाईडलाईन्स नाहीत किंवा ई डब्ल्यू एस दाखला तुमच्या असं कडे जर असेल तर हा जोडायला काहीच हरकत नाही, कुणाची ना नाही, परंतु तुमच्याकडे जर ई डब्ल्यू एस दाखला असेल तर त्या आरक्षणाची तरतूद त्या ठिकाणी केली जाणार होती. परंतु कुठल्याही ओपनच्या उमेदवारानं ई डब्ल्यू एसचा दाखला न जोडल्यामुळं त्यात आरक्षणाची या ठिकाणी तरतूद झालेली नाही. परंतु काही उमेदवारांनी ई डब्ल्यू एसचे दाखले जोडलेले आहेत, परंतु पूर्ण प्रक्रिया जी आहे ही पूर्ण प्रक्रिया मदतनीसची यांनी थांबवलेली आहे ह्या तक्रारीनुसार. परंतु आमचं असं म्हणणं आहे की ई डब्ल्यू एसचा दाखला तुमच्याकडे जर असता तर तुम्ही जोडलाच असता, तुमच्याकडे नसल्यामुळं त्या आरक्षणाची या ठिकाणी अंमलबजावणी झालेली नाही, म्हणून तुम्ही ही पूर्ण प्रक्रिया कशासाठी या ठिकाणी थांबवलेली आहे. आमचं म्हणणं आहे की पूर्ण प्रक्रिया झाली असताना नियुक्तीपत्र या ठिकाणी द्यायच्या वेळेला ही प्रक्रिया तुम्ही थांबवलेली आहे, त्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहे. पूर्ण प्रक्रिया झालेली आहे, नियुक्तीपत्र द्यायचे फक्त राहिलेले आहेत. तर आमची प्रशासनाला विनंती राहील की ही प्रक्रिया नियमानुसार झालेली आहे, ज्यांना ज्यांना ई डब्ल्यू चे दाखले जोडण्यासाठी वेळ दिलेला होता दहा दिवसाचा किंवा हरकतीचा दहा दिवसाचा वेळ दिलेला होता, तेवढ्या वेळामध्ये त्यांनी कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही. त्याच्यामुळं हे नियमबाह्य तक्रारीवरती आयुक्तांनी याच्यावरती कुठल्या कारणानं स्थगिती दिलेली आहे हे समजण्यासारखं नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी पूर्ण तालुक्याची मदतनीची पूर्ण भरती प्रक्रिया या ठिकाणी हाय अशी राबवण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात यावेत आणि जर न दिल्यामुळं या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करतोय. आज या ठिकाणी प्रशासनाला आमची विनंती राहील की जर तुम्ही ही नियुक्तीपत्र दिली नाही तर याच्या पुढचं जास्त मोठं तीव्र असं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.